नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या पुढील भागात पाहायला मिळतंय की जीवा आता नंदिनीला कॅफेत घेऊन आलेला असतो. तर नंदिनी जीवाला आता thank you म्हणणारच असते. तेव्हा जीवा म्हणतोय की मी काही केलेलं नाहीये, मी फक्त जे केलं ती माझी चूक मी निस्तारली, पण आज चक्क चकाचक बाई मला thank you बोलत आहे, मला नवलच वाटते यावर. त्यावर नंदिनी म्हणते म्हणजे अगोदर मी तुम्हाला thank you बोललेच नाही का? त्यावर नंदिनी त्यानंतर नंदिनी विचारते मग तुम्ही दहा करोड आणले कुठून? त्यावर जीवा म्हणतो की मग तुला काय वाटलं, कोण आहे मी? त्यावर नंदिनी म्हणते की अहो मला माहिती आहे तुम्ही जीवा देशमुख आहात, पण दहा कोटी छोटी रक्कम नाही हो. तेव्हा जीवा म्हणतो की हे सगळं मी मॅनेज केलं मॅनेज करेल, त्याची काळजी तू करू नकोस. आता जर का मी तुला सांगितलं ना मी दहा कोटी कुठून आणले, मग तू बोलशील हे सगळं करायला नको होतं, माझ्यासाठी कशाला हे सगळं केलंस, म्हणून मी तुला आता ते सांगणार नाही, वेळ आल्यावर तुला सगळं समजेल. तर आता नंदिनीला हा प्रश्न पडतो की जीवाने दहा कोटी आणले कुठून नेमकं? पण मात्र एवढं खरं, आनंद निवास मिळाल्याने नंदिनी सात नंदिनी जीवाबद्दल जो जो गैरसमज झाला होता तो सगळा दूर झालाय. म्हणजे त्या दोघांचं नातं आता पुन्हा एकदा नीट झालंय. दोघंही पुन्हा एकदा जे आहेत ते आधीसारखे फ्रेंड्स बनून आता राहणार आहेत. तर तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंट.